नमस्कार मंडळी, मी संतोष तुमचं स्वागत करतो Tourist Santosh या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज मी आलो आहे Ahilyanagar जिल्ह्यातील शेवगाव तालुक्यातील Ghotan येथे. Ghotan येथील Jatashankar Mahadev Mandir आज मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. आता मी शेवगाव पैठण रस्त्यावर उभा आहे. या बाजूला आहे शेवगाव. शेवगाव इथून 9 किलोमीटर अंतरावर आहे आणि या बाजूला आहे पैठण. पैठण येथून जवळपास 17 ते 18 किलोमीटर अंतरावर आहे. आणि हे जे प्रवेशद्वार दिसतंय गावाचं, इथून जवळच Jatashankar Mahadev Mandir आहे. तर चला तर आता आपण तिथे जाऊयात. आता मी Ghotan येथील Jatashankar Mahadev मंदिराजवळ आलेलो आहे. हे माझ्या मागे Jatashankar Mahadev Mandir आहे आणि मल्लिकार्जुन महादेव मंदिराच्या जवळच हे मंदिर आहे, जे घोटणमधलं प्रसिद्ध मंदिर आहे मल्लिकार्जुन महादेव मंदिर, त्याच्या जवळच हे Puratan Mandir आहे. तर चला तर आता आपण इथे जाऊयात. Ghotan येथील श्री मल्लिकार्जुन महादेव मंदिरापासून श्री Jatashankar Mahadev Mandir हे अवघ्या 200 मीटर अंतरावर आहे. एका आख्यायिकेनुसार फार पूर्वी येथे दंडकारण्य होते. मल्लिक नावाचे ऋषी येथे राहत होते. मल्लिक ऋषींनी भयभीत झालेल्या अनेक गायींना येथे आश्रय दिला, त्यांचा सांभाळ केला, म्हणून या ठिकाणाला गवठाण असे नाव मिळाले. नंतर गवठाण या शब्दाचा अपभ्रंश होऊन Ghotan असे नाव झाले. त्यामुळे या परिसरात गायी, बैल, नंदी मोठ्या संख्येने जागोजागी आपल्याला दिसून येतात. ओम नमः शिवाय.
श्री मल्लिकार्जुनेश्वर महादेव मंदिराचा व्हिडिओ मी या अगोदरच आपल्या या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तो व्हिडिओही आपण पाहू शकता. या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करा. शेअर केल्यामुळे इतरांनाही या ठिकाणाची माहिती होईल आणि महादेवांचे दर्शन घडेल. तुम्ही जर घोटणला मल्लिकार्जुनेश्वर महादेव मंदिरात आलात आणि तुमच्याकडे जर वेळ असेल तर जवळच असलेल्या Jatashankar महादेव मंदिरालाही अवश्य भेट द्या. लवकरच पुन्हा भेटूया एका नवीन ठिकाणी नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.